jivdhan killa चालू करत आहोत. ॲक्च्युली ट्रेकिंगमध्ये भरपूर दमलो, असं वाटत होतं का jivdhan इथून होणं शक्य नाही, पण आमचे मित्र ऐकत नाही. तर बघूया आता आपण ना jivdhan करणार आहोत. खूप मोठी ट्रेक आहे ही आणि मजा आली या ट्रेकमध्ये.
तुम्हाला फक्त जर jivdhan killa करायचा असेल आणि naneghat पण न ट्रेकिंग करता करायचं असेल तर तुमची गाडी असेल तर तुम्ही डायरेक्ट गाडी घेऊन इथे येऊ शकता. इथे खूप मोठी पार्किंग आहे. हा naneghat आहे. इकडनं एक्सप्लोर करून तुम्ही मागच्या बाजूला jivdhan fort आहे, इकडनं तुम्हाला jivdhan fortला जायचं आहे. माझ्या मागे बघू शकता हा रिव्हर्स वॉटरफॉल आहे इकडचा. तर आता सध्या पाऊस नाही आहे, त्याच्यामुळे अजून चालू नाही झाला तो. तर पाऊस चालू झाला, रेग्युलर पाऊस चालू झाला का तो फॉल चालू होईल. माझ्या मागे बघू शकता इथेच आहे तो रिव्हर्स वॉटरफॉल. आणि त्याच्या साईडनंच आपल्याला jivdhan fortला जायचं आहे. बघा वानरलिंगी सुळका दिसतोय तुम्हाला, त्याच्या राईट साईडचा आहे तो jivdhan fort आहे. समोर बघू शकता हा रिव्हर्स वॉटरफॉल आहे आणि हा तिकडे दिसतोय तो कोपऱ्यात तो नानाचा अंगठा आहे. तो बघा तो वाला नानाचा अंगठा. तिकडनं आपण आलोत. आता इकडे वरती जायचं आपल्याला. तर इथे मोठ्या प्रमाणात बेटाची झाडं आहेत, बघू शकता मी मागे इथे. आता आपल्याला जंगलाचा पॅच लागलेला आहे. अजून इकडनं आपल्याला सुलक्याच्या पायथ्याशी पोचायला अजून 1.5 ते 2 तास लागणार आहेत आणि वेळ पण खूप कमी आहे आपल्याला. तर बघूया आपला हा jivdhan किल्लाचा टार्गेट कंप्लीट होतोय का आपला, तसं मी तुम्हाला अपडेट देत राहील. फक्त इथे पाठीमागे पायऱ्या देखील आपल्याला लागल्या आहेत, ज्या डोंगराला चिरून कातलाला चिरून ज्या पायऱ्या कोरल्या आहेत तिथपर्यंत आपण आता पोहोचलो. पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो मी त्या कशा पायऱ्या आहेत त्या. रेलिंग लागलेली आहे आपल्याला. तर इकडनं आणखीन आपल्याला 1 तास लागेल वरती चढायला. बघू शकता पाठीमागे बसलेत. अजून किती वेळ लागेल आपल्याला?
अंदाजे 1 ते 2 तास.
बघू शकता आता ही तुम्हाला मागे दिसतोय हा डोंगर, तो चढून आपल्याला अजून वरती जायचं आहे.
बघू शकता तुम्ही अजून किती उंच आहे, भरपूर दमशाक झाले. अजून तो रस्सी लटकवलं आहे, तिथं पोचायला आपण अजून 10 मिनटं जातील. माझ्या मागे बघा किती खालून आलो आपण. तो नाना चांगला दिसतो, तिकडनं आलोत आपण. हा कठीण पॅच आपण पार करून वरती आलो आहोत आणि गडाचा पहिला दरवाजा आपल्याला लागलेला आहे. हा कल्याण दरवाजा आहे बघा, अजून चांगल्या स्थितीत आहे हा दरवाजा. चारी बाजूनी भिंत आहे बघा, वरून पाणी पडतोय. टाकी बघू शकता गडावरची. तिकडनं आपण बघा इथे मेन गेट आहे दरवाजा, कल्याण दरवाजा, तो क्रॉस करून आपण असं वरती आलो आणि इथे पाण्याची टाकी लागली. आता वरती गेल्यानंतर एक धान्य कोठार आहे, तर बघूया आपण तो एक्सप्लोर करू. हा बघू शकता हा कल्याण दरवाजा आहे. तो चढल्यानंतर लेफ्ट साईडला लगेच रस्ता पकडायचा आणि इकडनं असं वरती जायचं आपल्याला. इथे वानरलिंगी तर मित्रांनो बघू शकता असं उतरावं लागतं.